आज ना मावशी आणि काका घरी आले. आंबारस पुरणपोळीचा बेत केला, पण बोलण्यात एवढा वेळ निघून गेला की कळालं सुद्धा नाही. तरीही कमी वेळेत संपूर्ण स्वयंपाक बनवला. तो कसा, शिवाय पीठही गव्हाचं फार जुनंच होतं, तरीही अजिबात मैदा न वापरता मऊ लुसलुशीत पुरणपोळी झाली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी मोठी एक वाटी गच्च भरून चणा डाळ घेतली आहे किंवा हरभरा डाळ. वजनी म्हणाल तर ही डाळ अर्धा किलो एवढी आहे. यातील सालाची लाल डाळ, हिरवी डाळ अशी सर्व निवडून घेतली. आता एक 2 ते 3 पाण्याने मस्त अशी चणा डाळ धुवून घेऊयात. आता सर्व डाळ धुतल्यानंतर खळखळ पाण्याला उकळी आली की मग डाळ सोडायची. तर आधीच मी इथे गॅसवर कुकर ठेवून पाणी गरम करायसाठी ठेवलं होतं. पाण्याला आता मस्त अशी खळखळ उकळी आली आहे. यात डाळ सोडून घेऊयात. तर पाणीसुद्धा इथे मी अंदाजे ठेवलं नाही, तर अगदी परफेक्ट प्रमाणानुसार. आता जो वरवरचा फेस आहे तो असा काढून घेऊयात. परफेक्ट प्रमाण म्हणजे ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने पाणीसुद्धा ठेवायचे. तर इथे जर डाळ तुम्ही भिजवली असेल तास, 2 तास किंवा अर्धा तास, तर तुम्ही एक चौपट पाणी घेऊ शकता. एका वाटीसाठी 4 वाट्या किंवा 4.5 वाटी. आणि जर डाळ भिजली नसेल तर तुम्ही एक 5 वाटी एवढं पाणी घेऊ शकता. तर इथे मी अजिबात डाळ भिजवली नाही, तर एक 5 वाटी पाणी आधीच गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यावर आपण डाळ घातली आणि आता पाण्याला मस्त अशी खळखळ उकळी येऊ द्यायची एक 2 ते 3 मिनटं. तेव्हाही थोडं पाणी कमीच होतं म्हणून अजून वरून 1 वाटी गरम पाणी घातलं, म्हणजे जवळपास 6 वाटी गरम पाणी. उकळत्या पाण्यात डाळ सोडली, त्यातच थोडीशी हळद आणि तेल घालून आता कुकरचं झाकण बंद करून डाळ आपण शिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे कणिक भिजून घेऊयात. जसं आपण डाळीसाठी पाण्याचं परफेक्ट असं प्रमाण घेतलं तसेच आपण गव्हाच्या कणकेचं सुद्धा परफेक्ट प्रमाण घेऊयात. नवशिक्यांसाठी सांगते, जर आपली 1 वाटी डाळ 1 वाटी गूळ असेल तर इथे मी 2.5 वाट्या गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. जास्तीत जास्त 3 वाटी एवढंही गव्हाचं पीठ घेऊ शकता. नवशिक्यांसाठी अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. किलोच्या प्रमाणात सुद्धा सांगते, 1 किलो डाळ 1 किलो गूळ असेल तर 1 किलो एवढंच गव्हाचं पीठ घ्या. अगदी बरोबर असं सूत्र आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलं आणि 1 ते 1.5 ग्लास पाण्यात 1 चमचा एवढी हळद घालून हळदीच्या पाण्यात आपण कणिक भिजवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून नेहमीच्या चपातीसारखीच ही कणिक भिजवून घेऊयात. पाण्यात हळद घातल्यामुळे काय होतं की हळद हळद खाली बसते आणि हळदीचा जो नैसर्गिक रंग आहे तो पाण्यात उतरतो आणि पोळीही मग अगदीच डार्क पिवळी होत नाही, तर मस्त असा पिवळा पुरणपोळीला रंग येतो. तर इथे आपण मैदा न वापरता किंवा तेलही न घालता तशीच कणिक भिजवून घेतली. हे पहा, पीठ जर जास्त जुनं असेल एक 10-12 दिवसांचं तर तुम्ही नवशिके असाल तर थोडा मैदा यात घालू शकता अर्धी वाटी एवढं, किंवा तुम्ही मैद्याच्याच बनवत असाल तर मैद्याच्याही बनवू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध्या मैद्याच्या बनवू शकता. तर इथे मी अजिबात मैदा न घालता तेल न घालता अशीच कणिक भिजली. आणि आता ही कणिक काय करूयात, एक भांडं घ्यायचं, त्यावर कॉटनचा रुमाल ठेवून अशी याची एक पोटली बांधून घेऊयात. अशी पुरचंडी बांधल्यावर जे आपण भांडं ठेवलं आहे त्यात पाणी घालूयात आणि पाणी घालून ही कणकेची पुरचंडी पाण्यात टाकूयात. तर हे पहा या पद्धतीने आता एक 20 मिनटं ही कणिक भिजू देऊयात किंवा जास्तीत जास्त अर्धा ते पाऊण तास. त्या डाळीकडे वळूयात. एक 4 ते 5 शिट्या झाल्या आहेत. कुकरचं झाकण काढूयात. तर मस्त असा येळवणीसाठी कट निघाला आहे. परफेक्ट असं आपण पाण्याचं प्रमाण घेतलं होतं. हे पहा कट खूप छान आला आहे. जास्त डाळ अगदी लागली नाही खाली आणि डाळ प्रेस करून पाहतोय तर हे पहा मस्त अशी मऊसूत डाळ शिजली आहे आणि आमटीसाठी कटही फार छान निघाला आहे. तर आता एका भांड्यात पुरण चाळायची गाळण ठेवून घेतली आणि या गाळणीमध्ये सर्व हा कट आपण गाळून घेऊयात. आता ही डाळ थोडीशी चमच्याने पसरवून घेऊयात, म्हणजे राहिलेले जे पाणी आहे तेही खाली निघून जाईल. तर पाहू शकता तुम्ही येळवणीचा कटही मस्त निघाला आहे. आपल्याला जर जास्त कट हवा असेल येळवणीसाठी, आमटीसाठी जर आपल्याला कट हवा असेल तर एखाद वाटी पाणी जास्त घालायचं, जसं की मी सांगितलेल्या प्रमाणानुसार असा इतका कट निघतो. तर आता ही डाळ अशी चमच्याने पसरवून घेतली म्हणजे शिल्लक राहिलेलं पाणीही सर्व निथळल्या जाईल. डाळीतलं सर्व पाणी निथळल्यावर आता पुरण चाळायला घेऊयात. तर पुरणाच्या चाळणीने आपण इथे पुरण चाळून घेतोय. त्यासाठी एक असे भांडं घेतलं. तर कढईमध्ये ही चाळण माझी फिक्स बसते. तुमच्याकडे जे भांडं असेल त्यात ही पुरणाची चाळण अशी ठेवू शकता किंवा पुरण यंत्रानेही तुम्ही पुरण वाटून घेऊ शकता. तर इथे गरम गरमच डाळ मी अशी कोमट आहे तो तेव्हाच मी ही वाटीच्या मदतीने अशी ही गाळून घेते. हे पहा तर मस्त असं पुरण गाळल्या जाते. हे पहा या पद्धतीने सर्व हे पुरण गाळून घेतलं. पटकन एक 5 ते 7 मिनिटातच पुरण गाळल्या गेलं. तुम्ही पाहू शकता अगदी पटपट असं हे पुरण गाळल्या जातं. गरम गरम डाळ असेल तर पटकन पुरण गाळल्या जातं. तर अगदी मी आधी सुरुवातीला डाळ गाळून घेतली. त्यानंतर आता पुरणाला चटका देण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाईत 1 चमचा एवढे साजूक तूप घातले आणि त्यानंतर आता गूळ घालूयात. गॅस मध्यम आचेवर करून गूळ थोडासा पसरवूयात. तर गूळही मी आधी असा चिरून घेतला होता. तर एक वाटी डाळीसाठी ज्या वाटीने डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटी एवढा चिरलेला गूळही घ्यायचा आणि त्यात हे वाटलेली डाळ घालूयात.
पुरण चाळणीने जे पुरण आपण चाळून घेतलं, ती जी डाळ अशी चाळून घेतली ती चाळणीने, त्यातच हे डाळ घालायची आणि सर्व आता हे गुळामध्ये मिक्स करायची. थोडंसं सुरुवातीला पातळ होतं, नवशिक्यांसाठी सांगते तर अजिबात काही हरकत नाही, थोडंसं पातळ होतं सुरुवातीला आणि त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता जसजसं पुरणाला चटका बसेल तसतसं पुरण घट्ट होत चालतं. गूळ सर्व या डाळीमध्ये मिक्स होतो. तर या पद्धतीने आता आपण सर्व डाळ आणि गूळ मिक्स करत चालूया. मऊसूत अगदी लोण्यासारखं हे पुरण होतं. तर याच पद्धतीने आपण मध्यम आचेवर हे पुरण एकसारखं हलवत राहायचे जोपर्यंत की पुरण अगदी घट्टसर होत नाही. तर आता तुम्ही पाहू शकता थोडंसं पुरण आता घट्ट होत आलं. तर पुरण आपलं परफेक्ट कसं झालं तर ते कसं ओळखायचं, तर हे पहा. आता इथे उलथाण्याच्या मदतीने मी सर्व पुरण असं मिक्स करून घेतलं. तर आता अगदी मस्त असं हे पुरण झालं आहे. तर यात आता आपण हे जे उलथाणं आहे हे असं उभं करून पाहायचं. तर हे पहा, या पद्धतीने असं हे उलथाणं ठेवायचं. जर उलथाणं खाली पडायला लागलं तर समजा अजून पुरणाला वेळ आहे. तर तुम्ही पाहू शकता उलथाणं थोडंसं मोठं आहे म्हणून दिसत नाही, चमच्यानेही दाखवलं तर चमचाही बरोबर असं उभा राहिला. आता उलथाणं आणि चमचा काढून घेतला. तर तुम्ही पाहिलं बरोबर असं हे आपलं पुरण झालं आहे. आता यात घालूया किसून जायफळ. तर अर्धा किलो डाळीसाठी अर्ध्या जायफळातून थोडंसं कमी एवढं जायफळ किसायचं किंवा अर्धा चमचा एवढं किसलेलं जायफळ घालायचं. त्यानंतर आता इथे मी बडीसोप आणि सुंठ पावडर घातली अर्धा ते 1 चमचा एवढे. आणि इथे तुम्हाला वेलची पूड पांढरी दिसत असेल त्यात मी थोडीशी साखर घालून वेलची कुटून घेतली. वेलची पावडर नसल्यामुळे मी घरीच 3 वेलदोडे असे खलबत्त्यात घातले आणि त्यात 1 चमचा साखर म्हणून तुम्हाला वेलची पावडर थोडीशी जास्त आणि पांढरट दिसली. एक छोटीशी टीप आहे, जर वेलची कुटल्या जात नाही तर त्यात साखर घालायची, मस्त अशी वेलची पावडर होते, म्हणजे वेलचीही चांगली कुटल्या जाते. आता सर्व वेलची पावडर वगैरे घालून मस्त असं हे मिक्स करून घेतलं आणि पुरण काढून घेतलं. म्हणजे पुरणाचा जो सुगंध आहे तोही टिकून राहतो, म्हणून शेवटी असे हे वेलची पावडर, सुंठ पावडर घालायची किंवा बडीसोप पावडर. तर आता आपण कणकीकडे वळूयात. तर पाण्यातून कणिकाची बुरझंडी काढून घेतली. आता एक ताटात हे सर्व कणिक घेतली, ताटातच थोडंसं तेल घालायचे आणि अगदी थोडीशी ही कणिक तिंबून घ्यायची. तर तुम्ही पाहिलात पटकन असा हा रुमाल निघाला आणि थोडीशी अशी मूठ देऊन ही कणिक तिंबायची. आणि आता ही कणिक अशी थोडीशी मूठ देऊन तिंबली की अशी थोडीशी वरून आपटायची, म्हणजे अगदी लवचिक अशी ही कणिक होते. असं थोडंसं आपटलं 1 ते 2 मिनटं तर पुरणपोळीची कणिक अगदी लवचिक अशी होते. तुम्ही पाहू शकता आपण जेवढी ही कणिक अशी ओढू तेवढी अशी ओढल्या जाते. हे पहा, म्हणजे पुरणपोळी जेवढी आपण पातळसर लाटू तेवढी पातळसर लाटल्या जाते. तुम्ही पाहू शकता की ती कणिक आपली लवचिक झाली, मस्त अशी ओढल्या जाते. आता कणिक सर्व मस्त अशी तिंबून घेतली. आता ही कणिक आपण अशी थोडीशी बाजूला ठेवूयात किंवा यावर तुम्ही ओला कॉटनचा रुमालही टाकून ठेवू शकता जर पुरणपोळी करायला वेळ असेल तर. इथे मी तेव्हाच बनवणार आहे. तर आता पुरणही आपलं मस्त रेडी आहे आणि कणिकसुद्धा मस्त तिंबून झाली आहे. आता लिंबाच्या आकारापेक्षा इथे थोडासा मोठा गोळा घेतला, कणकेचा एवढा गोळा घेऊन असा मस्त गोलसर करायचा हा गोळा. तर तुम्ही पाहू शकता एवढा कणकेचा गोळा घेतला आणि आता पुरणही दाखवते. तर पुरणाचा गोळाही तुम्ही पाहू शकता, कणकेपेक्षा अगदीच मोठा असा गोळा आहे. हे पहा, जवळून दाखवते तर तुम्ही पाहू शकता कणकेच्या गोळ्यापेक्षाही अगदीच मोठा असा हा पुरणाचा गोळा आहे. तरीसुद्धा आपली पुरणपोळी अजिबात फुटत नाही, मस्त अशी टम्म फुगते आणि सरसर अशी पुरणपोळी लाटल्या जाते. तर आता ही गव्हाच्या कणकेची जो उंडा आहे तो असं दोघं हातांनी बोटांनी प्रेस करायचा. हे पहा, चार बोटांनी नवशिक्यांसाठी सांगते. अंगठ्याने अशी काठ दाबत चालायची, थोडासा पिठाचा हात लावायचा किंवा अंगठ्यांना पीठ लावायचे. अंगठ्यांनी अशी ही कणिक दाबत चालायची आणि असा वाटीचा आकार द्यायचा. हे पहा, या पद्धतीने वाटी केली की त्यात हा पुरणाचा गोळा घालायचा, आतमध्ये पुरण टाकायचे आणि कणिक अशी बाहेर ओढायची. तर सर्व असं झाल्यानंतर जसं आपण मोदकाला आकार देतो ना तसंच अगदी आकार द्यायचा. यात आतमध्ये थोडीशी गव्हाची पिठी टाकू शकता. पुरणपोळी मस्त अशी फुगते. तर हे पहा, अंगठ्याने असं प्रेस करून जे हे वरती शिल्लक राहिलेलं कणिक येतं, हे पहा मोदकासारखा जो कणकेचा भाग येतो तो असा हा काढून घ्यायचा आणि दोघं अंगठ्याच्या मदतीने ही अशी कणिक गोलसर करून अगदी गोल गरगरीत हा उंडा झाला की मग पिठात असा घोळवायचा आणि या पद्धतीने असं गोलसर करून घ्यायचं. नवशिक्यांसाठी सांगते, अगदी पुरणपोळी जमत नसेल तर ही अशी पद्धत करायची. या पद्धतीने सर्व असं गोलसर पुरण म्हणजे पुरणपोळी एकसारखं पसरल्या जातं. आणि आता अलगद हाताने पोळी लाटायची, जास्त प्रेस करून नाही तर हळूवारपणे अलगद हाताने पोळी सरकवत सरकवत लाटायची. नवशिके असाल तर तुम्ही पोळपाटसुद्धा असा सरकवू शकता. पोळी नसेल जमत सरकवता तर पोळपाट फिरवायचा आणि पोळपाट फिरवून पुरणपोळी लाटून घ्यायची. गव्हाच्या कणकेने किंवा पिठीने अगदी हे जमत नसेल पोळी लाटता तर तांदूळाची पिठी घ्यायची. तांदूळाच्या पिठीने सरसर पुरणपोळी पुढे सरकते. तर हे पहा, या पद्धतीने अशी गोल गरगरीत मी इथे पुरणपोळी लाटून घेतली, तुम्ही पाहू शकता. आणि पुरणही टाचून टाच आपलं भरलं गेलं आहे, तुम्ही मस्त असं दिसत असेल. हे पहा, आता गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. इथे लोखंडाच्या तव्यावरच मी पुरणपोळी बनवते. तुमच्याकडे कुठलाही तवा असेल तर मस्त अशी पुरणपोळी भाजल्या जाते. लोखंडाच्या तव्यापेक्षा ॲल्युमिनियमच्या तव्यावरही मस्त पुरणपोळ्या होतात. तर इथे माझ्याकडे हा लोखंडाचा तवा आहे, यावरच पोळी भाजून घेते. पोळीला असे थोडेसे वरती फुगे यायला लागले, थोडेसे बबल आले की पोळी अशी पलटवून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर साजूक तूप, तेलही घालू शकता.
तर थोडीशी पोळी मी अशी फिरवून घेतली. एकाच बाजूला जाळ लागत होता, आच लागत होती म्हणून अशी थोडीशी फिरवून घेतली. आणि आता उलथाण्याने किंवा चमचीच्या मदतीने असं तूप, साजूक तूप किंवा तेल लावू शकता. तर हे पहा, टम्म अशी आपली पुरणपोळी फुगते, तुम्ही पाहू शकता. लुसलुशीत अशी पुरणपोळी झाली आहे. तर दोघंही बाजूने मस्त अशी पुरणपोळी फुगली आहे आणि एकसारखी ही भाजल्या जात आहे. अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी आपली तयार होते. आपले गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या आहेत, अगदी नाजूक अशा असतात म्हणून अगदी हळुवारपणे भाजायची ही पुरणपोळी. हे पहा, जिथे वाटली की वाफ जाते तिथे असं उलथाण्याने दाबून पुरणपोळी पुन्हा मस्त टम्म फुगून घ्यायची. अलगद अशी उलथाण्याने काढून घेऊयात. आता दुसरीही पुरणपोळी दाखवते. तेवढ्याच मी कणकेचा गोळा घेतला आणि दोघं अंगठ्याच्या मदतीने अशी प्रेस करायची आणि वाटीचा आकार देत चालायचा. थोडासा पिठाचा हात लावायचा. अगदी चिकटत असेल तर दोघं अंगठ्यांना पिठाचा हात लावून घ्यायचा आणि अशी वाटी तयार करायची. त्याच पद्धतीने वाटी तयार केली की पुरणाचा गोळा भरायचा आणि पुरण असं आतमध्ये ढकलायचे आणि कणिक बाहेर ओढायची. त्यानंतर मोदकाचा आकार द्यायचा. मोदकाचा आकार दिल्यावर जी शिल्लक राहिलेली कणिक आहे ती अशी वरती काढायची त्याच पद्धतीने. तर हे पहा, कणिकसुद्धा एवढी जास्तीची निघून जाते. अगदीच कणकेचा थोडाच गोळा राहतो आणि एवढीशा कणकेच्या गोळ्यामध्ये एवढं पुरण आपण बसवलं.
त्याच पद्धतीने कणकेचा गोळा पिठीमध्ये असा घोळवायचा आणि पिठी लावून घ्यायची आणि सर्व पुरण असं हाताने पसरवून घेतलं का अगदी पेढ्यासारखं करायचं. नवशिक्यांसाठी सांगते, अजिबातच पोळी मग फुटत नाही किंवा सरसर अशी लाटल्या जाते आणि मस्त असा पुरणपोळीला गोलाकार येतो. तर याच पद्धतीने आपण इथे दुसरीही पुरणपोळी लाटून घेऊयात. हळुवारपणे लाटणं फिरवायचं, नवशिक्यांसाठी सांगते. अगदी अलगद हाताने अशी सुरुवातीला काट लाटत चालायचे पुरणपोळीचे आणि मग नंतर असं लाटणं फिरवायचं. हे पहा, या पद्धतीने असं सर्व लाटणं फिरून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने असं लाटणं फिरवायचं म्हणजे पोळीला आकारही मस्त गोल गरगरीत येतो. पुरणही चोफेर आपलं पसरलं आहे. आता दुसरीही पुरणपोळी भाजायला घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी पुरणपोळी लाटल्या गेली आहे. गव्हाचीच कणकेची पोळी आहे. नाजूक अशा या पोळ्या असतात म्हणून अलगद हाताने मग तव्यावर टाकायच्या. आता आजूबाजूने थोडंसं साजूक तूप सोडून घेतलं कडेने. तुम्ही तेल तूप तुमच्या आवडीनुसार सोडू शकता. तर हे पहा, एका बाजूने थोडीशी भाजली गेली, बबल यायला लागले की पलटवून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूने ही पोळी मस्त अशी टम्म फुगते. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशी अगदी लुसलुशीत पोळी टम्म फुगते. आणि आता उलट करून घेऊयात. तर हे पहा, म्हटली मी फार नाजूक अशी पोळी असते ही गव्हाच्या कणकेची, अगदी लुसलुशीत अशी. थोडंही उलथाणं आतमध्ये गेलं की अगदी पोळीची वाफ जाते आणि लुसलुशीत अशी पुरणपोळी होते. तिसरीही पोळी मी याच पद्धतीने बनवून घेतली. तर मस्त अशा पोळ्या भाजल्या गेल्या.
तर याच पद्धतीने पुरणपोळी बनवून घेतली. तर तुम्हाला ताटात मी एक 5 ते 6 पुरणपोळ्या आणून दाखवते. हे पहा किती मऊ लुसलुशीत पुरणपोळी झाली. पुरणही अगदी भरपूर असं भरले, गच्च असं पुरण भरलं का मग खायलाही मस्त. तर हे पहा सर्व पुरणपोळी तुम्हाला दाखवली. आता पुरणपोळी तोडून दाखवते. खूप नाजूक अशा या कणकेच्या पोळ्या असतात. वरचा पापुद्रा फार बारीक असा असतो, अगदीच पटकन अशा ह्या तुटतात. तर हे पहा लुसलुशीत आणि मऊसूत अशा नाजूक पुरणपोळ्या झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत. तर इथे मी आंबारस, आमटी, भजेही बनवून घेतलं होतं. संपूर्ण स्वयंपाक बनवला. अगदी कमीत कमी वेळेत हा संपूर्ण स्वयंपाक झाला. तर तयार आहे आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. तर नवशिकेसुद्धा या प्रमाणात परफेक्ट अशी गव्हाची पुरणपोळी बनवतील न चुकता. तर पुरणपोळीचा वरचा पापुद्राही इतका नाजूक आहे की हे पहा आंब्याच्या रसात बुडवताच पापुद्रा अगदी लथपथ रसाने भिजतोय आणि खायला तेवढीच टेस्टी आणि मौसूद अशी पुरणपोळी झाली आहे. छोटंसं निवेदन, आवडल्यावर लाईक मात्र नक्की करा, शेअरही करा, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.